Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील वैभवशाली विसर्जन मिरवणुकीबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी विश्वास व्यक्त केला आहे. आपले सहकार्य असेल तर मिरवणूक रात्री 12 वाजेपर्यंतच संपवण्याचा प्रयत्न करू, असंही ते म्हणाले. यंदाचा गणेशोत्सव निर्बंध आणि भयमुक्त राहील. पोलीस आणि प्रशासनाकडून कोणतेही एकतर्फी निर्बंध लावण्यात येणार नाहीत, असंही त्यांनी मागील एका कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं. आता यावर्षी पूर्णपणे निर्बंधमुक्त गणेश उत्सव राहील यात शंका नसल्याचं अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलंय. कुमार म्हणाले, गेल्या वर्षी आमच्याकडून टिळक रोडवरील विसर्जन मिरवणुकीत नियोजन झाले नाही हे आम्ही मान्य करतो. मात्र यावेळी आम्ही योग्य वेळी नियोजन यावर्षी पूर्णपणे निर्बंधमुक्त गणेशोत्सव राहील यात शंका नाही. आपले सहकार्य असेल तर आपण रात्री 12 वाजेपर्यंतच विसर्जन मिरवणूक संपवू असा प्रयत्न करू. यावर्षी एक नवीन परंपरा सुरू करा. आपण सर्वांनी शिस्ताचं पालन करूयात. दारू विकणाऱ्या विक्रेत्यांना कुमार यांनी कडक इशारा दिलाय. विसर्जनाच्या दिवशी दारूची दुकाने उघडी ठेवू नका, असेही त्यांनी यावेळी सांगितलं. जे दारूचे दुकान उघडे ठेवतील, दारू पिणाऱ्या लोकांना शोधून काढा आणि 1-2 महिने आत टाका, अशा सूचना त्यांनी पोलिसांना दिल्या आहेत. दुकाने उघडी ठेवणाऱ्या मालकांना सांगा, जर दुकाने सुरू ठेवली तर 7 पिढ्या त्याला दारू विकता येणार नाही, अशी कारवाई केली जाईल. विसर्जन मिरवणुकीत नाचणाऱ्यांचे व्हिडिओ काढा. कोण शर्ट काढून नाचते, ड्रिंक करून नाचते हे होऊ नये यासाठी आतापासून आपण प्रबोधन करावे, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्यात.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.